नमस्कार, माझं नाव इप्सिता निखिल धोकटे. मी आता पहिलीत जाणार आहे. आता मी संस्कृत श्लोक स्पर्धेत द्वितीय गटातून सहभागी होत आहे. आज आपण समस्यापूर्ती या दोन श्लोकातले प्रकार बघूया. समस्यापूर्ती म्हणजे एक ओळ दिल्यावर ती ओळ येईल असा श्लोक तयार करणं. एकदा भोजराजाने कालिदासाला एक अर्थ नसलेली ओळ दिली. ती ओळ होती ठन ठन ठ ठन ठन ठ ठ ठन ठ ठन ठा. तर कालिदासाने त्याच्यावर काय श्लोक केला माहिती आहे? रामाभिषेके जलमाहरंत्या हस्ताच्युतो हेमघटो युवत्या सोपान मार्गेण करोति शब्दं ठन ठन ठ ठन ठन ठ ठ ठन ठ ठन ठा. म्हणजेच एकदा रामाच्या अभिषेकासाठी एक तरुण मुलगी सोन्याच्या हंड्यात पाणी घेऊन निघाली होती. जाता जाता तिच्या डोक्यावरचा हंडा खाली पडला आणि तो पायऱ्यांवरून गडगडत खाली जाताना असा आवाज आला, ठन ठन ठ ठन ठन ठ ठ ठन ठ ठन ठा. काही दिवसांनी परत कालिदासाची परीक्षा घ्यायची म्हणून भोजराजाने त्याला अजून एक ओळ दिली. ती ओळ होती क ख ग घ ही चारही अक्षरं अशीच येतील याच क्रमाने असा एक श्लोक तयार कर. तर त्याच्यावर कालिदासाने श्लोक काय केला माहिती आहे? तो असा, का त्वं बाले कांचनमाला कस्या पुत्री कनकलताया हस्ते किंते तालीपत्रम कावा रेखा क ख ग घ. म्हणजेच कालिदासाने एका मुलीशी कोणीतरी बोलतंय असा संवाद तयार केला. पहिले एक जण विचारतो, मुली तू कोण आहेस? ती मुलगी सांगते, माझं नाव कांचनमाला आहे. मग तिला विचारतात, तू कुणाची मुलगी आहेस? ती सांगते, मी कनकलतेची मुलगी आहे, म्हणजे माझी आई कनकलता. मग तिला विचारतात, तुझ्या हातात काय आहे? ती सांगते, माझ्या हातात ताडपत्र आहे आणि पूर्वी ताडपत्राचा वापर करायचे, म्हणून तिला विचारलं जातं याच्यावर काय लिहिलंय. मग ती सांगते क ख ग घ असं मी याच्यावर लिहिलंय. बघितलं मुलांनो की अर्थ नसलेल्या ओळींवर कालिदासाने किती छान समस्यापूर्ती केली. तुम्ही नक्की समस्यापूर्ती करून आम्हाला नक्की व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.